हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर खूप छान अशी सुरुवात झालेली आहे व्हिडिओची आणि बरेच दिस दिवसानंतर आपला व्हिडिओ पोस्ट होतो आहे, तो पण मोठा होतो आहे आणि खूप असा चांगला होणार आहे पोस्ट. कारण मिस्टरांची नाईट असल्यामुळे मला काही व्हिडिओ करता येत नव्हता आणि मी लवकर उठायची, लवकर उठून पहिलं जेवण, कपडे लादी, भांडी या सर्व गोष्टी करायची आणि ते आल्यानंतर मग मी पण झोपायची त्यांच्यासोबत, कारण ते झोपल्यावरती घर कसं शांत असतं, त्यामुळे मला पण झोप यायची, मग मी सुद्धा झोपून जायची त्यांच्यासोबत. आणि उठल्यानंतर मग परत दुपारचं जेवण जेवायचं आणि मग परत झोपायचं, सॉरी जेवण झाल्यावरती परत मग दुपारची भांडी, पाणी येणार, मग पाणी भरा, परत संध्याकाळचं जेवणाचं बघा, मग संध्याकाळची भांडी, जेवण, भांडी, मग परत झालं, त्याच्यातच दिवस संपून जायचा. आणि कसं आहे, ते जेव्हा नाईट करून येतात ना घरी, तेव्हा त्यांना झोपण्याची गरज आहे. कारण कसं आहे, ते एकतर केमिकल फील्डमध्ये काम करतात आणि त्या गोष्टीमध्ये कसं झोप पाहिजे, डोकं शांत पाहिजे, काम करतात म्हटलं तर कुठलीही फील्ड असू द्या, गोंधळ होतोच कामातला आणि त्यात केमिकल असलं म्हणजे खूपच भीती. त्यामुळे मी जास्त काही करत नाही, दंग म्हणजे आवाज वगैरे, व्हिडिओ शूट किंवा एडिटिंग व्हिडिओज करत नाही, त्यामुळे एडिटिंगचा काही प्रश्नच येत नाही. आणि राहिली गोष्ट व्हिडिओची, तर ते काय आहे, मी जर का अशी जर का रेग्युलर शिफ्ट असेल की ते मी करतेच. आज कसं ते सातला गेलेत म्हणून मला आता टाईम भेटला संध्याकाळी, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया म्हणून. तर मी कुठलं कलेक्शन दाखवू तुम्हाला, मला काही तेच कळत नाही आहे नक्की व्हिडिओ तुमच्याकडेपर्यंत कोणता घेऊन येऊ ते. तर मी तर प्रयत्न करतेच आहे नवीन नवीन आणायचे, कारण लाईफमध्ये असं काही नाही आहे सांगण्यासारखं. जे काही आहे ते माझे सगळे मिस्टर आहेत आणि लकीली ते खूप मस्त आहेत, त्यामुळे भांडणं ह्या त्या गोष्टी काही होत नाही आमच्यामध्ये. आणि जरी झाल्यास तरी ते हसण्यावारी असतं. असं एक दोन सेकंदात ते मला काही बोलतील, एक दोन सेकंदात मी काही बोलली का ते हसतात, किंवा मी रागवली ते काही मला बोलले की मी हसून जाते, झालं भांडणं सॉल्व तिथेच. त्यामुळे भांडणाचा वगैरे काही प्रश्न येतच नाही. आणि राहिली गोष्ट लव स्टोरीची ना, तर ते मी एक दोन पार्ट करते आणि कुठं ना कुठं मी स्टॉप घेतेच. तर आता तसं होणार नाही आहे, मी करते. Then ह्याच्यानंतर आहे ना लव स्टोरीचाच व्हिडिओ असेल, पण तो चांगला असेल. मी नक्कीच प्रयत्न करते की खूप मस्त घेऊन यायचं काहीतरी. आणि ह्याच्यानंतरचा ह्याच्या आद नंतर म्हणजे जो व्हिडिओ असेल ना व्लॉग, तो लव स्टोरीच्या आधी मी टिकल्यांचा व्लॉग करीन. माझं टिकल्यांचं कलेक्शन तुमच्यापर्यंत घेऊन येईल, माझ्याकडे किती टिकले आहेत. आणि मी आता सध्या लावायला चालू केले डायमंडच्या, कारण कसं आहे माहिती आहे का, त्या ठेवून ठेवून त्यांचं पहिली गोष्ट गम जातं, गम गेल्यामुळे त्या वेस्टच जातात. लावलं की काहीही झालं, <clears throat> पाणी जरी लागलं तरी त्या निघून जातात.
त्यामुळे मी ठरवलं आहे लावून टाकायच्या म्हणून. रोज किती टिकल्या अशा लागणार आहेत? हार्डली एक नाही तर दोन तीन लागतील, जास्तीत जास्त तीन, हार्डली तीन लागणार आहेत टिकल्या. त्यामुळे मी ठरवलं आहे की आता याच वापरायच्या म्हणून. आणि इतक्या भयंकर टिकल्या आहेत ना माझ्याकडे की तुम्हाला काय सांगू, खूप टिकल्या आहेत माझ्याकडे. आणि आता त्या मी सर्व लावणारच आहे. आणि उद्या परवा आम्ही आमच्या गावी जाणार आहोत. आता पंधरा ऑगस्ट आलेले आहेत. माझे मिस्टर पोलीस पाटील असल्यामुळे त्यांना शाळेत जावं लागतं आमच्या, आणि सोबत मी सुद्धा जाते. तर मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल की आमचं गाव कसं आहे आणि गावातली शाळा कशी आहे आणि किती मुलं आहेत तिथं, हे नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन येईल. आणि राहिला प्रश्न हा की काय लक्षात आलेलं, हां राहिला प्रश्न हा व्हिडिओचा. मी आता बोलली आहे व्हिडिओ घेऊन येईल, पण कमेंट करणारे करतील तू बोलतेस पण करत नाही आहे म्हणून. तर कसं आहे, इतके दिवस पाऊस नव्हता नव्हता म्हणजे थोडं प्रमाण त्याचं कमी झालेलं बऱ्यापैकी, पण काल परवापासून आहे ना पाऊस परत चालू झालेला आहे. तर म्हणून तर त्याचं सांगू शकत नाही. आता त्याचे दिवस आहेत, तो कधीही पडेल कधीही नाही पडणार, ते त्याचे दिवस आहेत. त्यामुळे जर पाऊस असला तर मला फोन बाहेर काढता येत नाही, त्यामुळे व्हिडिओही बनवता येत नाही. सो तुम्ही समजून घ्या, ठीक आहे. तर असं आहे. आणि जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अर्धे नका बघू तर पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुमचे माझे नवनवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर असो, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.